एकीकडे स्वच्छ भारत अभियान राबवलं जातं, स्वच्छ महाराष्ट्र करण्यासाठी मोहिमा राबवल्या जातात, मात्र दुसरीकडे शहरवासियांना उघड्यावर शौचास बसावं लागतंय. ही बातमी ग्रामीण भागातील नाही तर पिंपरी चिंचवडची आहे. शहर स्वच्छ करण्यासाठी महापालिका कोट्यावधीचा खर्च मंजूर करते, मात्र तरीही देहूरोड किवळे परिसरातील नागरिकांना उघड्यावर शौचास बसावे लागते. देहूरोड परिसरात गेल्या 20 वर्षापासून स्वच्छतेचा प्रश्न गंभीर आहे, मात्र इतक्या वर्षानंतरही महापालिकेला जाग आलेली दिसत नाही. देहूरोड येथील नागरिकांनी पिंपरी चिंचवड महापालिकेवर डब्बा आंदोलन करण्यात आले. देहूरोड आणि किवळे परिसरातील ड्रेनेज आणि शौचालयाचा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावण्यासाठी नागरिकांनी डब्बा आंदोलन करून धरणे आंदोलनाचा पवित्रा उचललाय. नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर असून आता तरी महापालिका प्रशासन जागी होणार का हे बघणे महत्त्वाचे आहे.
हे बघा, आम्हाला नेमकी समस्या, मी 80 वर्ष तिथं राहते. 80 वर्षापासून आम्हाला बाथरूम नाही. कुणाला मागण्या मागितल्या, पुसलं रुसलं सगळ्याला, पण कुणी आमच्या तक्रारी घेतल्या नाही. आता मी म्हातारी झाली, आता कुणाला काय सांगू सांगा तुम्ही. 80 वर्ष कमी झालं का? ह्यात एकाने तरी तक्रार आमची घेतली का?
मतदान घ्यायला ते येतात.
हा, घेतात की, हे बघा. असं येतात आणि मतदान झालं, कोण मेलं तरी बघा येत नाही. ते तोंडावर सांगेन मी सांगेन, भेट नाही.
नाव सांगा तुमचं.
इंदुबाई नामदेव पोळ.
महानगरपालिका प्रभाग क्रमांक 16 किवळे या ठिकाणी MB camp Kiwale नावाची एक झोपडपट्टी आहे. 1947 पूर्वी त्या ठिकाणी ते झोपडपट्टी वसलेली आहे. त्यानंतर सिद्धार्थनगर किवळे ही पण एक झोपडपट्टी 500 लोकांची आहे आणि 1947 पासून त्या ठिकाणी लोक राहतात. पूर्वी ही जागा इंग्रजांच्या ताब्यात होती. त्यानंतर काही खाजगी लोकांनी ते स्वतःच्या नावावर सातबारे करून घेतले आणि हे लोक यांच्या 3 पिढ्या त्या ठिकाणी आहेत, यांचे स्वतःचे घर आहेत, परंतु अद्यापही ह्या लोकांना शौचालय नाही. आज पण महिला आणि पुरुष 2500 महिला पुरुष आणि सिद्धार्थनगरचे 500 महिला पुरुष आजही उघड्यावर बसतात. आशिया खंडामध्ये नंबर 2ची श्रीमंत असलेली महानगरपालिका आणि भारत देशामध्ये सर्वात स्वच्छता अभियानाचा नंबर 1 पटकावणारी महानगरपालिका, त्या महानगरपालिकेमध्ये 2,500 ते 3,000 लोक आजही उघड्यावर शौचालय बसतात. आणि विशेष म्हणजे की MB camp Kiwale येथील रेल्वे लाईन जवळ आहे आणि त्या ठिकाणी रेल्वे ओलांडून शौचालयाला जाताना 30 महिलांचा मृत्यू झालेला आहे. ह्या गेल्या अनेक वर्षापासून आमच्या समस्या आहे, गेल्या अनेक वर्षापासून आम्ही या ठिकाणी मोर्चा आंदोलन करत आहे. अद्यापही श्रीमंत महानगरपालिकेला ह्या लोकांची दया येत नाही. आजही महिला पुरुष हे उघड्याला शौचालयात बसतात.
वारंवार अधिकाऱ्यांना तक्रार करताय, मात्र अधिकाऱ्याची एक दखल घेतली जात नाही. या पुढचा नेमका पवित्रा काय उचलणार?
आज आम्ही खऱ्या अर्थानं तुम्हाला सांगतो, आम्ही महानगरपालिकेच्या समोर डबा आंदोलन करतोय. या ठिकाणी आम्ही शौचालयाला बसणार आहे. महानगरपालिकेचा जो दंड असेल जो उघड्यावर शौचालयाला दंड असेल तो आम्ही दंड आज पण भरायला तयार आहे आणि आजचा आमचा पवित्रा आम्ही परत जाणार नाही, कारण का काही ठिकाणी मोकळी जागा होती तर ह्या महिला पुरुष त्या ठिकाणी शौचालयाला जायचं, पण ह्या महानगरपालिकेच्या आशीर्वादाने काही बिल्डर त्या ठिकाणी मोठमोठ्या बिल्डिंग बांधत आहे, त्यामुळे त्यांनी पूर्णपणे गेट पॅक केलेलं आहे, त्यामुळे आता महिला पुरुषांना जायला चान्सच नाही, त्याच्यामुळे इथून आम्ही हलणार नाही. आणि आज जरी आयुक्त इथं नसले किंवा सह आयुक्त आमच्या संगत जरी चर्चा केली, जोपर्यंत प्रत्यक्षात त्या ठिकाणी ड्रेनेज टाकल्या जात नाही, महिला पुरुषांसाठी शौचालय बांधले जात नाही, तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही. इथून जरी गेटच्या बाहेर आम्हाला काढलं तरी बेमुदत धरणे आंदोलन आमचे चालूच राहणार आहे. जोपर्यंत मागण्या मंजूर होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही.